21 जुलै शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे. खरीपातील पेरण्या 24%पर्यंत. सोयाबीन, कापशी, मका, तुरीच्या पेरण्या आघाडीवर. पुणे. कृषी पायाभूत निधी प्रकल्पांना टॅगिंगची सक्ती. केंद्र सरकारचे बँकांना आदेश, अन्यथा अनुदान नाही. नाशिक. नाफेडच्या कांदा खरेदी केंद्रावरील गैरप्रकार समोर. अध्यक्षांकडून झडती. धोरणानुसार खरेदीही नाही. नागपूर. खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करण्याची मागणी. सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियाचे कृषिमंत्र्यांना पत्र. नागपूर. उन्हाळी सीताफळाला 5,000 रुपये दर. कळमना बाजारात सासवडमधून अवघी 10 क्विंटल आवक. कोल्हापूर. जूनच्या पहिल्या पंधरवड्यात साखरेची मागणी, दरही स्थिर. आईस्क्रीम उद्योजक, शीतपेय उद्योजकांकडून मागणीची घट. छत्रपती संभाजीनगर. पुनरुज्जीवित शेतकरी पद्धती अभ्यासकांच्या हालचाली. वनामिकृवच्या शास्त्रज्ञांचे पथक फुलंब्रीत बांधावर. पुणे. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात पावसाला सुरुवात. बुलढाणा. बुलढाण्यात ज्वारी खरेदी उरकली. हजारो शेतकऱ्यांचा शेतमाल घरात तसाच पडून. पुणे. बहुतांश महाराष्ट्र मान्सूनने व्यापले. पुणे. कोकणात पावसाचा जोर कायम. विदर्भात विजांसह जोरात पावसाचा इशारा. पुणे. पावसाळ्यात 3776 टँकर सुरू. पाणीटंचाई होता होईना कमी. मराठवाड्यात सर्वाधिक झळा. पुणे. तालुकानिहाय पीक आणि विमा रक्कम जाहीर. 1 रुपयात घेता येणार विमा कवच. सहभाग घेण्यासाठी 15 जुलैपर्यंत नोंदणीची मुदत. पुणे. जिल्ह्यातील धरण क्षेत्रात हलक्या ते मध्यम पाऊस. जोरदार पावसाची अद्याप प्रतीक्षा.
सायलोमधील धान्य साठवणुकीसाठीचे उपाय. पुणे. कांदा 1000 ते 3251 रुपये. नाशिक. कांदा उत्पादकांचा दणका, तरी प्रश्नांकडे सत्ताधाऱ्यांचे दुर्लक्षच. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.